स्पेक्ट्रम प्री प्रायमरी स्कूलच्या दुसऱ्या शाखेचे मांजरी बुद्रुक येथील घावटे वस्ती येथे उद्घाटन संपन्न.
Spectrum pre primary English school गेल्या काही वर्षांपासून म्हसोबा वस्ती, मुंढवा रोड, मांजरी येथे सुरू करण्यात आली. अल्पावधीतच ही स्कूल लोकप्रिय झाली असून अनेक पालक आपल्या मुलांना या स्कूलमध्ये प्रवेश घेणं पसंत करीत आहेत. त्यामुळं सर्वच विद्यार्थ्यांना या स्कूलमध्ये प्रवेश देणे स्कूल प्रशासनाला शक्य होत नाही आणि म्हणूनच अनेक विद्यार्थी पालकांच्या आग्रहास्तव स्कूल प्रशासनानं स्पेक्ट्रम प्री प्रायमरी स्कूलची दुसरी शाखा सुरू केली असून या शाखेचं उद्घाटन नुकतंच मांजरी येथील मुंढवा रोडलगत घावटे वस्ती येथे अभिनव पद्धतीनं साजरं करण्यात आले. या स्कूलचं उद्घाटन कोणत्याही सेलिब्रिटीच्या हस्ते न करता शालेय विद्यार्थ्यांच्या हस्ते करण्यात आलं. या उद्घाटन सोहळ्याला माजी जिल्हा परिषद सदस्य वंदनाताई कोदरे, डॉक्टर दादा कोदरे, मांजरी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच अमित घुले, संदीप लोणकर, अमर घुले, तुषार घुले, प्रफुल्ल नाईक, श्रीनिवास जोगीपेटकर, राजेंद्र कोटे, हेमंत तांबे, गोपाल चौधरी, ॲडव्होकेट स्वप्नील चतुर, सेवानिवृत्त सैन्य अधिकारी दिलीप शर्मा, उद्योजक गिरीश टोलेवाल यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यानिमित्त आम्ही स्कूल प्रशासन आणि उपस्थित पालकांशी संवाद साधला.
We are the Spectrum Kids. As we have started a new branch, नवीन एक ब्रांच आम्ही सुरू केलेली आहे आता. From last 6 years we are working in education field and where we found we are doing good just because we are concentrating on each and everything which develops the child, not only physical development, but at the same time we are also taking care of their all over growth. For that we are taking their academics, plus in academics also we are taking multiple activities, and also we are taking care that the whatever activities we are taking, that gives them somewhere down the line not only additional knowledge, but yeah, at the same time with the knowledge they are gain something extra what they are not getting outside. अगर हम यहाँ तक के बच्चों की डेवलपमेंट की बात करते हैं, आज कई बार ऐसा होता है कि बच्चों को हम स्कूल में तो डाल देते हैं, पर ये नहीं देखते कि स्कूल में क्या किया जाता है. हम ये पूरी कोशिश करते हैं कि जब बच्चा हमारे पास में एडमिशन के बाद में आता है स्कूल में, तो उसका पूरा डेवलपमेंट हो, हर चीज़ में उसको पारंगत आए. मतलब कि ना ही सिर्फ पढ़ाई में, पढ़ाई के साथ में बहुत सारी चीज़ें होती है, उसका वेल बिहेव होना चाहिए, अच्छे एथिकेट्स होना चाहिए, ये सब चीज़ें भी होती है. इसके अलावा उनके फिजिकल डेवलपमेंट के लिए हम क्या करते हैं कि हर हफ्ते, मतलब डेली का हमारा प्रोग्राम होता है जो कि हम इम्प्लीमेंट करते हैं, जिसके अंदर हम उन्हें योगा भी लेते हैं, पीटी भी लेते हैं, जुम्बा लेते हैं, डांस लेते हैं और ऐसी बहुत सारी चीज़ें हैं जो करने से बच्चों में कॉन्फिडेंस आता है और वो कॉन्फिडेंस उनके बच्चों के पढ़ाई में भी दिखता है और आगे जाने के बाद में उनके नेक्स्ट क्लास में जब जाते हैं तो वहाँ से भी हमें कई बार ये ऐसा हुआ है कि दूसरे स्कूल ने हमें फीडबैक दिया है कि आपके स्कूल का बच्चा हमारे यहाँ पे जब फर्स्ट में आया है, प्री प्राइमरी जब फर्स्ट में जाते हैं, तो उन लोगों ने हमें अप्रिशिएट किया है कि नहीं, आपने जो भी पढ़ाया है तो फिर जिस तरीके से बच्चों का डेवलपमेंट किया है, which is outstanding. तो ये हमें बहुत बार, कई बार हमें ये अनुभव मिला है. जसं की मांजरीमध्ये गेल्या 6 वर्षापासून आम्ही कार्यरत आहोत आणि गेल्या काही 2 वर्षापासून आमचं चाललं होतं की अजून एक नवीन शाळा सुरू करायची. का म्हणून की कारण एका जी पहिली आपली ब्रांच आहे तिथे ऍडमिशन आणि आपले पालक जे आहेत त्यांचा जो प्रतिसाद भेटत होता तो खूप चांगला आहे आणि आमची मेहनत ते दिसून येत होती पालकांना. ते त्यांच्याकडून त्या ऍडमिशनसाठी लोक येणे, पण आम्ही ऍडमिशन त्यांना देऊ शकत नव्हतो, कारण एक लिमिटेड आम्हाला ऍडमिशन सीट्स होते तिथं. आणि आम्ही काय विचार करतो की जितकं आपण करू शकतो, एका क्लासमध्ये जितके मुलं पाहिजे तितकेच आम्ही घेतो. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही ऍडिशनल त्याच्यात जास्त मुलं भरून किंवा जास्त नावासाठी ऍडमिशन घेऊन तसं काम करत नाही. तर त्यासाठी आपण चांगलं, अजून चांगलं, उत्तम दर्जाचं शिक्षण देण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्नशील होतो आणि त्याच्यातूनच आता आम्ही नवीन ब्रांच सुरू केली आहे, जिथं आता आम्ही ऍडिशनल म्हणजे नवीन ब्रांचमध्ये अजून जास्त मुलांना जास्त चांगलं शिक्षण देऊ शकतो, जास्त ऍडमिशन घेऊ शकतो. सर्व पालकांचं, मांजरीकरांचं आणि आमच्या जवळपासचे जितके लोक आहेत जे स्पेक्ट्रम किड्सशी जुळलेले आहेत, त्या सर्वांचं मनापासून मी धन्यवाद करतो की त्यांनी आमच्यावरती विश्वास दाखवला आणि इथपर्यंत मांजरीमध्ये एक स्पेक्ट्रम किड्सचं नाव घेऊन आले. आम्ही आमचे प्रयत्न करतोच, पण जवळपासचे लोकांचा जो प्रतिसाद भेटतो तो आम्हाला अजून उत्साह देतो चांगलं काम करण्यासाठी.
नमस्कार. स्पेक्ट्रम किड्सच्या आजी आणि माजी सर्व पालकांना माझा नमस्कार. मी हे सांगू इच्छिते की आज आपण स्पेक्ट्रम किड्सची दुसरी ब्रांच जी सुरू केली आहे, ते पूर्वीच्या पालकांच्या आणि आताच्या पालकांच्या इन्स्पिरेशनमुळेच ते झालेलं आहे. तुमचा रिस्पॉन्स आम्हाला खूप छान मिळाला. तुमचं ॲप्रिसिएशन नेहमीच आम्हाला एक आनंद आणि एक उत्तेजना देऊन गेला की आपल्याला नवीन काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळे आज स्पेक्ट्रम किड्सची नवीन ब्रांच सुरू झालेली आहे. ह्या पण नवीन ब्रांचमध्ये आपण तेच करणार आहोत, म्हणजे मुलांच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी आपण काम करणार आहोत. फिजिकल, सोशल आणि अकॅडमिक्स तिन्ही ॲस्पेक्टला आपण धरून मुलांचं डेव्हलपमेंट कसं होईल आणि त्यासाठी आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे, ते करताना आपण पॅरेंट्सला पण वेळोवेळी आम्ही इन्फॉर्म करतो. आमच्या टीचर्स पॅरेंट्ससोबत पण एंगेज राहतात. तर अशा प्रकारे ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठीच ही स्पेक्ट्रम किड्स इथे काम करणार आहे. त्यामुळे स्पेक्ट्रम किड्सच्या दुसऱ्या ब्रांचच्या उद्घाटनाच्या दिवशी मी सर्व पालकांचं पुन्हा एकदा धन्यवाद देते आणि पालकांना विनंती करते की एकदा तुम्ही शाळेला व्हिजिट करा.
Hello everyone, my name is Gloria Gavli. I am a teacher at Spectrum Kids from the past 6 years. Spectrum Kids always, the main focus of Spectrum Kids has always been overall development of all the kids. जब आप आपके बच्चों को स्पेक्ट्रम किड्स में भेजते हो, तब उनका हर तरह से विकास कैसे किया जा सकता है, इसकी जिम्मेदारी हम उठाते हैं. As a teacher, you should not worry about your child's growth. Thank you very much.
Pooja Sharma. मेरे बेटे का नाम युवान शर्मा है. मैं पिछले एक साल से स्पेक्ट्रम किड्स से जुड़ी हूँ. मैंने उसका एडमिशन नर्सरी क्लास को किया था. अभी वो एलकेजी में जाएगा. उस टीचर स्टाफ बहुत अच्छा है वहाँ का. बच्चों का बहुत केयर करते हैं, बहुत अच्छी तरीके से उनको पढ़ाते हैं, लिखाते हैं, सभी चीज़ों में उनका बहुत ख्याल रखते हैं. एक मदर जैसा ख्याल अपने घर पे रखती है, वैसे ही टीचर्स भी उनका ख्याल स्कूल में बहुत अच्छे से रखते हैं. तो मैं सजेस्ट करूँगी कि बहुत अच्छा स्कूल है, आप अपने बच्चों का एडमिशन भी यह स्कूल में कराएं. बाकी उनका सब जनरल नॉलेज एंड ऑल सब कुछ अच्छा है यहाँ.
My name is Priyanka. मी माझ्या मुलीला प्ले ग्रुपला इथं टाकायचा विचार केला, कारण इथले स्कूलचे टीचर, इथलं एन्व्हायरमेंट सगळं मला छान वाटतं आहे आणि बाकीच्यांनी पण मला सजेस्ट केलं की स्कूल छान आहे आणि नंतर पुढे ॲडमिशन घेताना पण काही प्रॉब्लेम येत नाही. म्हणजे स्पेक्ट्रममधून शिकून गेल्यावर इथं सगळं सर्वांगीण विकास होतो मुलांचा. बाकी संस्कार पण दिले जातात शिक्षणाबरोबर आणि बाकी ॲक्टिव्हिटीज आणि टीचर पण इथले छान आहेत.
नमस्कार, माझं नाव स्वप्नप्रीती जाधव. माझ्या मुलाचं नाव समरजित जाधव. तो LKGमध्ये स्पेक्ट्रम किड्समध्येच होता. आता UKGला ॲडमिशन घेतलं आहे. एक वर्ष त्याचं झालं कंप्लीट, पण त्याचा सामाजिक, सांस्कृतिक दोन्ही हिशोबानं त्याची जी प्रगती आहे ती मला मनाजोगती झालेली आहे. त्याच्यामध्ये संस्कार चांगले घडलेले आहेत आणि ज्या शिक्षणाच्या दृष्टीने आपण पैसा गुंतवला आहे त्याच्या मानानं मला आउटपुटही चांगलं मिळालं, कारण पैशाच्या मानानं त्याची प्रगती खूप छान झालेली आहे. आत्तापर्यंत बाकीच्या इथं मी चौकशी केली, पण तिथं त्यांची फीच्या मानानं त्याचं टीचिंग आणि तिथं मिळणारं ॲटमॉस्फिअर मला समाधानकारक वाटलं नव्हतं, कारण नर्सरीला तो माझा दुसरीकडे होता, LKGला मी इथे ॲडमिशन घेतली, पण मी समाधानकारक आहे सध्या तरी.